ग्रामीण पोलीस नाकाबंदी करीत असताना आमच्या कर्मचाऱ्याला एक मोटरसायकल संशयित दिसली तिला अडवले आणि चेक केला असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि तीन जिवंत काढ मिळून आले आणि तीन पंचवीस प्रमाणे सात पंचवीस प्रमाणे कलम लावून पुढील तपास मी करीत आहे आणि एकूण माल आहे एक लाख एकोणऐंशी हजार आरोपी चिंचोरा तालुका नेवासा जिल्हा नगर काय होता आधी काही गुन्हे दाखल वगैरे गुन्हे दाखल नाही असं म्हणतोय तो पण आम्ही तपास करतोय तपासात काय निष्पन्न होईल पुढे बघू